महाराष्ट्राची शौर्यगाथा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. माझ्या शेतकरी बांधवांसाठी बैल पोळ्याच्या निमित्तानं घेऊन येत आहोत श्री दी इनामदार यांची कविता ऋण. एका बैलानं शेतकऱ्याच्या प्रती व्यक्त केलेली भावना या कवितेतून आपण श्रवण करणार आहोत. ऐकूया ऋण कविता.
तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी माझ्या उतार वयात. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलू सवंगाळ, नको बोलू सडंगर. माझ्या आईन उमेदीत माझी गायली सओवी, नको चाबका सारखी आता फटकारू शिवी. माझ्या घालवायाशीन तेव्हा चारलास गुळ, कधी घातलीस झुल, कधी घातलीस माळ. अशा गोड आठवणी त्यांचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशील चिंतित. मेल्यावर तुझे ठाई, मेल्यावर तुझे ठाई, पुन्हा एकदा रुजू दे माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे.
शेतकरी बांधवांनो, कविता आवडल्यास महाराष्ट्राची शौर्यगाथा या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.